देवा.
अहो पप्पा, तुम्हाला कुणी बांधलंय व?
अगं परे, तुझ्या आईनं बांधलंय. आज व्हॅलेंटाईन डे ग, लय बांधलंय अगं फिट.
अहो पप्पा, व्हॅलेंटाईन डे म्हणजे काय व?
अरे बाळा, व्हॅलेंटाईन डे म्हणजे काय तुला नाही समजायचं, तू शांत राहा.
पप्पा, सांगा की.
बाळा, मी तुला सांगतो. मला सोडते का?
अहो पप्पा, सोडते, पण माझी एक अट आहे.
अरे बाळ, काय आठव तुझी?
10 रुपये द्या की मला चॉकलेट खायला.
परे, तुला मी 10 रुपये देतो, पण मला सोडायचं बरं का?
हा.
हो, या खिशात 10 रुपये आहेत.
बर.
आणि मग मला सोडायचं तो. हो इथं, हो हो इकडं. हा आणि चला सोडा.
अहो पप्पा, मी 5 मिनिटात चॉकलेट आणते.
अगं परे, मला सोड ग पहिलं. अगं ऐक की, अगं अगं परे, मला पहिलं सोड ग, नंतर चॉकलेट आणायला सांग. काय पोरगी, नुसतं 10 रुपये घेऊन गेली, सोडायचं तर राहिलं. याला का अवघड आहे, पोरगी लय इडी आहे. देवा.
काय चालली वळ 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 वळ? सकाळ धरणं बघत होती मी, काय लवकर उठल्यात, उरकलंय काय, लगेच निघाला बाहेर. आज लक्षात तुम्हाला वाटलं माझ्या ध्यानातच नाही, माझ्या लक्षातच आज व्हॅलेंटाईन डे म्हणून. जाणार होता त्या भटक भवानीला भेटायला. व्हॅलेंटाईन डे एवढं लक्षात ठेवा, मी बी लक्षात ठेवलंय. तुम्हाला आज आहे ना दिवसभर सुट्टी नाही. हा, किती बी प्रयत्न करा. कसं त्या भटक भवानीकडे जाता बघतीस तुम्हाला चांगलं.
प्रगती.
काय?
अगं पोटात लय कळ मारायला लागले, टॉयलेटून जाऊन येतो की, सोड की.
अजिबात नाही, तुमची नाही नेहमीचीच नाटकं आहे ती, अजिबात सोडणार नाही तुम्हाला.
अगं लय जोरात लागली का? नाही, नाटक नाही करत मी, सुट लगेच येतो माघारी.
नाही म्हणलेलं कळत नाही एकदा, गपचूप इथं बसायचं. आणि परी, तू जर पप्पाला सोडलं तर लक्षात ठेव, लय मारेल. काय अजिबात पप्पा सोड म्हणलं तर सोडत नाही. आणि तुम्हाला बी सांगते, अजिबात तिला सोड मारायचं नाही. काय?
अगं मला लागली का जोरात?
अजिबात नाही, गपचूप शांत बसा.
अगं नाटक नाही करत मी.
तुम्हाला सांगितलेलं कळतं ना?
अगं नाटक नाही करत, लय जोराची लागली अगं.
गपचूप शांत बसा. आई येऊ नाही ना येऊ नाही.
अयो अगं जोरा इथंच होईना अगं बा, खुर्चीतच अगं. काय ऐकतच नाही कडे ही.
पप्पा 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 पप्पा.
काय रे बाळा, काय तुला मला सोडायच्या आधीच निघून गेला. घरात झोपली ती, आता उठायची नाही लवकर. सोड मला पटकन.
नाही सोडणार मी. अहो पप्पा, अजून 20 रुपये द्या की मला चॉकलेट खायला. घरापर्यंत येऊस तर कॅडबरी संपली.
घरापर्यंत येऊस तर कॅडबरी संपले? अरे बाळा, मग तू खात खात आल्यावर निम्यापर्यंत संपल ना ती. असतीच किती एवढी एवढीशी. बाळा, सोड की पटकन.
20 रुपये द्या की मी सोडते.
20 रुपये देऊ होय तुला? आता 20 रुपये देतो, 20 रुपये देतो तुला, पण पहिलं मला आधी सोडायचं आणि मग तू चॉकलेट खायला जायचं. काय पहिलं सोड. हो हो, खिकाले खिशात आहेत पैसे, हात घाल. हो, खिकाले खिशात आहेत. वरी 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 बाळा, वरी वरी, वरच्या खिशात आहेत.
होय.
हा, पैसे काढायचं बाळा. खालच्या खिशात, खालच्या खालच्या, त्याच्या खालच्या दोन खिसे आहेत बाळा. हित रे, हो की हो की हिथं. हा हा.
हात घ्यायला येईल माझा हात.
हा, आता मला सोड पहिलं आणि नंतर आणायला जा.
नाही, आधी मी जाणार मग आणणार.
अगं बरं, मागाशी बी तू तशीच म्हणली. नाही नाही, तू पहिलं सोड, नंतर जा.
अहो पप्पा, थांबा 2 मिनिटं, मी चार कॅडबरी आणते.
अगं परे, अगं.
अहो पप्पा, 5 मिनिट थांबा, मी लय चॉकलेट आणते. आल्यावर तुम्हाला सोडते.
कसली आहे पोरी काय की, मागाशी बी असं ना आता बी असं.
पप्पा, मी ना पाणी पिऊन आले.
अगं पाणी पिऊन.
किती कालवा करतो माणूस, सुखाने झोपले तर झोप सुद्धा देत नाही. ताव लेकरू बी उठलं आणि मी बी उठले झोपीतनं.
मम्मी मम्मी, ही कोणाची आहे ग साडी?
साडी कुठं सापडली तुला?
अगं मम्मी, मी बोला नाही गेलते तेव्हा मला ही साडी बेडच्या खाली दिसली ग, म्हणून मी आणली.
बघू, ही तर साडी माझी नाही. बहुतेक व्हॅलेंटाईन डेला त्या भटक भावनीला साडी आणली. कुणाला आणली ही साडी? कुणाला आणली? कुणाला आणली ही साडी? अहो, तोंड आहे का नाही? मला तर कलर लाल आवडतोय आणि ही केशरी कलरची साडी कस काय? अहो, कुणाला आणली साडी?
बोलण्याचा अर्थ नाही ह्या माणसाला काय.
मला सोड की अगं, लय जोरात लागले.
अजिबात सोडणार नाही आता, बसत असत.
अगं, लय जाम झाले अगं.
अजिबात नाही आता, तसंच तसंच बस.
जोरात लागली अरे, अगं सोड की अगं.
नाही सोडणार.
अयो, लय पोट जाम झालंय, याला विश्वास बी नाही, माझं पोट जाम झालंय. आ, आ, आता कवर पादू पादून पादून ज्या काय पोट रिकाम होणार आहे का? अगं प्रगती, अगं ये ग, सोड आता तरी, अगं लय जाम झालंय.
कसला घाण वास सुटलाय. अहो काय माणूस तुम्ही, प्रगती प्रगती असं बोंबलताय.
अहो पप्पा, किती घाण वास यायला लागलाय.
अगं तुझ्या आईला सोडायचं कळत नाही का?
आता सोडावंच लागन, हद्द पार झाली पाक.
हात पार झाली. अगं एवढा नवरा विश्वास नाही काय, कुठं जातो काय?
ही फोन बी मध्येच वाजायलाय. हॅलो, हा हा.
अहो पप्पा, तुम्ही पळू नाही शकत, तुम्हाला मागून बांधलंय.
किती बी प्रयत्न केला ना पळायचा तर आज पळून जाऊ शकत नाहीत तुम्ही. बाथरूम पुरतच दावं बांधलंय, बाथरूम मध्ये जायचं आणि इथं येऊन बसायचं.
<laughs> No, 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 no. <laughs>